महाराष्ट्रात 2 फेब्रुवारीच्या आसपास वातावरणात बदल होऊन काही जिल्ह्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसते. नमस्कार, मी किरण वाघमोडे, MTech agricultural engineer, साताऱ्याचा आहे मी. आज आपण हा व्हिडिओ पाहतात हवामान अंदाज आणि बातम्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलवरती. तर राज्याकडे पूर्वेकडचे वारे हे पाहायला मिळत आहेत आणि या पूर्वेकडच्या वाऱ्यांच्या प्रभावाने राज्यात बाष्प हे पोचत आहे आणि त्या दिवसामध्ये एक पश्चिमी आवर्त, कमकुवत पश्चिमी आवर्त हिमालयावरती येईल आणि त्यासोबत चक्राकार वारे जे आहेत ते साधारणतः राजस्थानच्या आसपास पाहायला मिळतील. मग यामुळे काय होईल की राज्यात जे काही पूर्वेकडून बाष्पयुक्त वारे येत आहे, हे पूर्वेकडचे बाष्पयुक्त वारे अजून येत राहतील आणि राज्यात त्यामुळे पावसाचे ढग विकसित होतील. सुरुवातीला हा पाऊस म्हणजे स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होऊनच होईल अशी शक्यता दिसते, कारण मॉडेलमध्ये खूप मोठ्या क्षेत्रावरती पाऊस दाखवत नाहीत किंवा मॉडेल थोडं कमी अधिकच पाऊस दाखवत आहेत. सध्या जर आपण पाहिलं तर आज राज्यात 30 जानेवारी रोजी सायंकाळी बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण, खास करून उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी ढगांची दाटी खूप वाढलेली आहे. पण अजूनही राज्यात या ढगांमधून पाऊस होईल असे हे ढग जास्त नाहीत. क्वचित एखाद्या ठिकाणी हलके थेंब होतीलही, पण विशेष पाऊस होण्याची शक्यता सध्या तरी नाहीये. आणि उद्यासुद्धा विशेष पावसाचा अंदाज नाही, मात्र 2 तारखेच्या आसपास स्थानिक ढगनिर्मिती होऊन उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आणि शेजारच्या मराठवाड्याच्या भागामध्ये किंवा इकडे पश्चिम विदर्भाच्या एक दुसऱ्या ठिकाणी 2 तारखेच्या आसपास स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होईल. मोठ्या क्षेत्रावरती पाऊस होण्याची शक्यता सध्या दिसत नाही. 2 नंतर 3 आणि 4 तारखेला सुद्धा उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील थोडासा भाग, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ याच्या आसपास विखुरल्यासोबत सार्वत्रिक नाही मात्र एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट आणि पावसाची शक्यता या सध्या दिसत आहे. हा अंदाज लांबचा असल्यामुळे यामध्ये थोडेफार बदल अपेक्षित आहेत, त्यामुळे आपण एक्झॅक्ट सांगू शकत नाही की कोणत्या जिल्ह्यामध्ये त्याची तीव्रता कशी असेल, पण या भागामध्ये पाऊस होईल अशी सध्या तरी शक्यता वाटते. आणि जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर यानुसार 2 फेब्रुवारी रोजी नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. आणि 2 तारखेलाच बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलक्या पाऊस होण्याची शक्यता हे वर्तवलेली आहे. त्यानंतर 3 तारखेचा जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार धुळे, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. राज्याच्या इतर जिल्ह्यांमध्ये तुर्तास हवामान विभागाकडून कसल्याही प्रकारच्या पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही. काय बदल होतीलच, ते बदल पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पेजवरला फॉलो करायला विसरू नका.